नमस्कार, माझे नाव मंथन स्वप्नील बाविस्कर आणि माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक विद्यालय म्हणजे नांद्रा. मी हे पुस्तक वाचलेलं आहे, हवा आणि पाणी, आणि यांचे कवी आहे संगीता ठाणेकर. हवा आणि पाणी हे आपल्याला खूप गरजेचे आहे. हवा आपल्याला हवा सकाळी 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 खूप थंडी असते आणि संध्याकाळी खूप गरम असते हवा. हवा हवा आपण ऑक्सिजनसाठी वापरतात. हवा जर आपण झाडे लावले तेव्हा ते झाडेसुद्धा हवा देतात आणि धूळ व कोळसे आणि चुलाचे धूळ हवामध्ये पसरतात. जो आपण हवा घेता त्या हवामध्ये जे पसरलेले वायू असतात ते आपण श्वासमध्ये घेतात, म्हणून आपल्याला खूप आजार होतात. पाणी, आता पाणी हवा शुद्धतेसाठी झाडे लावली पाहिजे. आता पाणीविषयी मी सांगतो. पाणी हे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. पाणी आपल्या झाडे लावण्यासाठी, शेतीसाठी, भांडे धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी लागत असते. एक समुद्र असतो, त्यातून वाफ तयार होते. वाफाने ढग बनतात, ढगाने पाणी पाणी पडतं, परत तसंच चालू असते आणि आपण आंघोळीसाठी बी वापरतात. गुरांसाठी लागते, सर्व प्राण्यांसाठी लागत असते. पाणी उकळून प्यावं आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते, म्हणून आपण पाणी जपून ठेवावं. पाणी कधी खराब होत नाही, म्हणून पाणीची काळजी घ्यावी. धन्यवाद.